चला तर आज आपण बनवू 1 कप गव्हाच्या पिठापासून इतका भन्नाट नाश्ता की कचोरी आणि समोसे पण फिके पडतील आणि ते पण एकदम कमी साहित्यात, फक्त आणि फक्त 10 मिनिटात तयार होणारा हा एवढा टेस्टी नाश्ता बनवायला एवढा सोपी आणि खायला एवढा टेस्टी आहे आणि ते पण एकदम कमी साहित्यात घरच्या घरी तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तर बघा, मी इथं एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये गरम तेलात 1 चम्मच, त्यापेक्षा थोडी कमी पण घेऊ शकता, अर्धा चम्मच पण घेऊ शकता, अर्धा चम्मच किंवा 1 चम्मच कडकडत्या तेलात मोहरी टाकायची आणि त्यामध्ये 1 चम्मच जिरा ॲड करायचा. मोहरी आणि जिरा चांगलं कडकडल्यावर त्यामध्ये 2 कापून हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. हे चांगलं मिरच्याला चांगला तडका बसेल. लोक मिरच्या पण तेलामध्ये फ्राय होऊ द्यायच्या. नंतर थोडीशी अद्रक खलबत्त्यामध्ये ठेसून ते यामध्ये ॲड करायची आणि हे सर्व असं फिरवून घ्यायचं. आता हे तेलामध्ये अद्रक चांगली होऊ द्यायची. अद्रक चांगली झाल्यानंतर यामध्ये आपण 1 कप पाणी ॲड करायचं. या सर्व मिश्रणामध्ये 1 कप पाणी ॲड करायचं. पाणी थोडा वेळ होईपर्यंत 1-2 मिनटं थांबायचं आणि त्यामध्ये 1-2 मिनटं थांबल्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच किंवा तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करायचं. मी इथे चवीनुसार घेतलेलं आहे, तुम्ही 1 चम्मच पण घालू शकता. आणि अर्धा टेबलस्पून इथं आपण मिरची पावडर घालून घेऊ. तुम्ही यामध्ये याऐवजी लाल तिखट मिरच्याची चटणी पण घालू शकता. माझ्याजवळ नसल्यामुळे मी इथे मिरकूट वापरत आहे. आणि या पाण्यामध्ये थोडं थोडं करत असं गव्हाचं पीठ टाकून हे फिरवत राहायचं. गुठळी पडू द्यायची नाही, तर एकदम कमी आचवर हे पीठ असं आपल्याला टाकून याचा असा गोळा बनवायचा आहे. तर थोडं थोडं पीठ टाकून याचा आपल्याला असा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. तर एकदमच पीठ नाही टाकायचं, त्यामुळे गाठी होतील, त्यामुळे थोडं थोडं टाकत असं हे पीठ व्यवस्थित याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा, इथे मी असा करून घेतलेला आहे. तर असा याचा गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा.
आता गोळा असा घट्टसर बनवून घ्यायचा आहे, यामध्ये गाठी होणार नाही असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, असा घट्टसर सॉफ्ट. आता इथं आपल्याला 2 उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. हे बघा, मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता आपण याचे शिलटं काढून, याचे सालटं काढून हे असे साफ करून घ्यायचे आहेत. बघा, आलू थोडे गरम होते, हाताला चटके पण खूप लागत होते, तरी पण मी फास्ट फास्टमध्ये काढत होती. खूपच गरम आलू होते, त्यामुळे काढायला थोडा वेळच लागला. आता हे आलू आपल्याला खिसणीने असे खिसून घ्यायचे आहेत. जे आपण मिश्रण तयार केलेला होता, जो पिठाचा गोळा तयार केलेला होता, त्यामध्येच हे आलू आपल्याला असे किसणीने किसून घ्यायचे आहे. तर बघा, असे जे की या मिश्रणामध्ये सहज असे मिसळता येतील, असे घालून जातील. जे की आपण तसे टाकले तर ते कडक कडक असे त्याचे गोळेच राहतात, त्यामुळे हे आलू असे खिसून घ्यायचे. बघा, हे आलू खिसणं झालेले आहेत. आता हे मिश्रण आपल्याला असं मिक्स करायचं आहे हाताने. हे मिश्रण असं मिक्स करून घेतल्यावर सर्वीकडे आलू मिक्स होईल असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आलू आणि हा गोळा असा एकदम एकजीव होईल आणि सगळीकडे पसरून जाईल असं हे हाताने मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला याचा एकजीव करायचा आहे. बघा, एकजीव झालेला आहे. तर आता आपल्याला इथं कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये ॲड करायचा आहे आणि तो पण या मिश्रणामध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळीकडे लागला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता, हे आपलं किती मस्त असा गोळा तयार झालेला आहे. तर हे सर्व असं सगळीकडे कोथिंबीर लागला पाहिजे तसं मिक्स करून घ्यायचा आणि हातावर याच्या अशा गोल गोल गोळे करून त्याच्या अशा चिपट्या बनवायच्या आहेत. गोल गोल अशा पुऱ्यासारख्या कचोरी टाईप अशा थोड्या थोड्या, जास्त मोठ्या पण अशा पुरी टाईप अशा गोल चपात्यासारख्या बनवून घ्यायच्या आहे, कचोऱ्या टाईप. आता इथं सर्व अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. याला आपण असा गोल आकार दिलेला आहे. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहे गरम तेलात, एकदम गरम तेलात आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर बघा, एक कप पिठापासून किती खूप साऱ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
तर आता गरम तेलात हे आपल्याला टाकून फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एकदम कमी पण नाही, एकदम जास्त पण नाही, मीडियम आचेवर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी पहिले खालून लालसर होईपर्यंत पलटवायच्या नाही, खालून थोड्याशा लालसर होऊ द्यायच्या, जे की ते एकमेकाला चिटकतील नाही. तर आधी खालूनच थोड्या लालसर होऊ द्यायच्या, नंतर त्याला पलटून घ्यायचं. तर बघा याला किती छान असा कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन. तर बघा हे कचोऱ्या टाईप फुगलेल्या पण आहे. तर तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी क्रिस्पी आणि किती अशा छान दिसत आहे. तर खायला एवढ्या टेस्टी आणि करायला एवढ्या सोपी, कचोरी आणि समोसेही फिके पडतील एवढ्या खायला टेस्टी लागतात. ते पण एकदम कमी साहित्यात आणि एकदम कमी वेळात तयार होणारा हा नाश्ता मुलांना काय लहानपासून मोठ्यांना पण खूप आवडेल. मी तर फर्स्ट टाईम केला आणि मलाच खायला मिळाला नाही एवढा टेस्टी झाला होता. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा.